नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे, kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्यापैकी अनेकांना तोंड येण्याची समस्या असते आणि ज्यावेळेला ही समस्या उद्भवते तेव्हा आपल्याला काही खाता पिता येत नाही, पाणीसुद्धा प्यायला आपल्याला त्रास होतो. तोंड येण्याची समस्या दूर करण्यासाठी आपण काही उपाय जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तोंड येणे या समस्येमध्ये काय होतं की तोंडाला फोड येतो किंवा तोंडाच्या आतील बाजूला इजा झाल्यामुळे पांढरे फोड तयार होतात. प्रथम आपण तोंड का येतं हे थोडक्यात आपण जाणून घेऊ. तोंड येण्याचं मुख्य कारण म्हणजे सतत ॲसिडिटी वाढवणारे पदार्थ जर मोठ्या प्रमाणावर जर सेवन आपण करत असोल तर तोंड येतं. आपल्याला अपचनाची तक्रार होत असेल तर तोंड येण्याची जी समस्या आहे तर ती उद्भवते. अतिप्रमाणामध्ये चहा किंवा तंबाखूचं सेवन जर आपण करत असू किंवा मोठ्या प्रमाणावर धूम्रपान करत असतो तेव्हा सुद्धा तोंड येतं. काही लोक सतत रात्रीचं जागरण करतात, त्यामुळे शरीरातील उष्णता वाढते, त्यामुळे सुद्धा तोंड येण्याची समस्या जी आहे ती उद्भवत असते. शरीरामध्ये लोह किंवा व्हिटॅमिन बीचं जर असंतुलन झालं हेही एक कारण आहे तोंड येण्याचं. बऱ्याच वेळेला आपण दीर्घकाळापर्यंत काही औषधं घेत असतो आणि त्या औषधांचे साईड इफेक्ट म्हणून तोंड येण्याची जी समस्या असते ते काही लोकांना उद्भवते. काही वेळेला ब्रश करताना ब्रश जो आहे तो आपल्या दाताला लागतो, आतील मांसल भागाला लागतो, त्यामुळं सुद्धा त्या ठिकाणी इजा होते आणि त्यामुळं सुद्धा तोंड येण्याची तक्रार जी आहे तर ती मोठ्या प्रमाणावर उद्भवत असते. तोंड येणे या तक्रारीवरती कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते आपण बघूया. नियमित तोंड स्वच्छ करा, व्हिटॅमिन बी युक्त पदार्थ खा, तसेच व्हिटॅमिन ए, सी आणि ई युक्त असलेले पदार्थ सुद्धा आपण खायला पाहिजेत. चावायला सोपे पदार्थ आपण खायला पाहिजेत. अति तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ, गरम पदार्थ किंवा अति थंड आणि अति गरम पदार्थ जे असतात तर ते जर आपण खाण्याचं टाळलं तर निश्चितपणे आपण तोंड येण्याच्या समस्येला वाचवू शकतो. दात घासताना सॉफ्ट ब्रशचा वापर करा. आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा वापर करा. सततचे तोंड येणं जे आहे यावरती आपण काही घरगुती उपाय आपण जाणून घेऊया. तुळशीचे 4-5 पानं घ्या आणि त्यांना चावून चावून बऱ्याच वेळापर्यंत जर खाल्लं तर तोंड येण्याची जी समस्या आहे तर ती मोठ्या प्रमाणावर कमी होते. आपण दुसरा उपाय बघूया. कोथिंबीरीचा रस काढा. तो रस जो आहे तो तोंडामध्ये आपल्याला ठेवायचा आहे थोडा वेळ आणि नंतर चूळ भरून आपल्याला तोंड स्वच्छ करायचं. या उपायानं सुद्धा तोंड येण्याची जी समस्या असते तर ती कमी होऊन जाते. तिसरा उपाय बघूया. खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आपल्याला आणि ते जर आपण खाल्ले तर निश्चितपणे तोंड येणं कमी होतं. त्यानंतर लिंबाच्या रसामध्ये थोडासा मध घालून त्यांना जर गुळण्या केल्या त्यांना देखील तोंड येण्याची समस्या कमी होते. तोंड येण्याची जी ही समस्या आहे खूपच जुनी असेल तर काही दिवस तुम्ही जिरे जे आहे ते चावून चावून खा.
जुना तोंड येण्याच्या समस्येवरती हा एक रामबाण म्हणून वापरला जातो. तोंड येणं या समस्येवरती आपण आता काही होमिओपॅथी औषध जाणून घेऊ. होमिओपॅथीमध्ये पहिलं औषध आहे बोरॅक्स नावाचं, बोरॅक्स 30C. हे जे औषध आहे तर कुठल्याही मेडिकलमधून आणायचं आणि हे जे औषध आहे दिवसातून 3 वेळेला आपल्याला घ्यायचं असतं. 2-2 थेंब आपल्या जिभेवर टाकून घ्या. तोंड येण्याची जी समस्या आहे काहीच वेळात कमी व्हायला लागेल. होमिओपॅथीचं दुसरं औषध आपण बघूया मर्क सॉल नावाचं. मित्रांनो, हे जे औषध आहे खूपच चांगलं आहे. खूप जुनं तोंड येण्याची जर समस्या असेल तर मर्क सॉल 30 पोटन्शीमध्ये दिवसातून 2 वेळेला किंवा 3 वेळेला आपल्याला 2-2 थेंब जिभेवर जर घेतलं, 3 ते 4 दिवस जर तुम्ही रेग्युलर घेतलं तर ही जुनी तोंड येण्याची जी समस्या आहे तर ती दूर व्हायला मदत होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि याच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमची गॅलरीसुद्धा बघू शकता. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.